नमस्कार, मी आनंदराव शेष शिवाशंकर BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी आमचे प्रतिनिधी अमोल बाचुटे यांनी अधिकची माहिती अशी दिलेली आहे की आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त नांदेड येथील देगाव चाळ येथील तरुणांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ खीर वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. खास वैशिष्ट्य या कार्यक्रमाचे असे की कुठल्याही मित्रमंडळाचं नाव किंवा कुठल्या नेत्याचं नाव, कुठल्या पक्षाचं नाव न देता या तरुणांनी हा आजचा हा कार्यक्रम घेतलेला आहे. हजारो जणांनी या खिरीचा स्वाद घेतला, आनंद घेतला. आपण पाहू शकता या ठिकाणी तरुणांनी स्वखर्चातून या ठिकाणी लाभ घे खीर वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आपण जाणून घेऊया.
आज महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांच्या पाचशे दोन हजार पाचशे एकोणसत्तर जयंतीनिमित्त आम्ही आज खीर वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. तसंच आज बुद्ध पौर्णिमा निमित्त सगळ्याला खूप खूप शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.
जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या महाकारुणिक तथागत गौतम बुद्धाच्या आज दोन हजार पाचशे एकोणसत्तराव्या जयंतीनिमित्त आम्ही मित्रमंडळातर्फे, आमच्या मित्रमंडळाला नाव नाही, गाव नाही आहे, आम्ही देगाव चाळीतून राहणारे नागरिक आहोत, त्यांच्यातर्फे आमचा छोटासा प्रयत्न, हा पहिला प्रयत्न आहे, तो यशस्वी करण्यास आम्ही भरपूर प्रयत्न करत आहोत. आज बौद्ध पौर्णिमेनिमित्त खीर वाटपाचा कार्यक्रम करत आहोत.
किती जण किती जणांना खीरचा स्वाद घेतला?
त्यासाठी
आता कमीत कमी आता सतराशे अठराशे झाले
आतापर्यंत बाराशे लोकां बाराशे लोकांचा झालेला आहे आता, पण परत चालूच आहे.
बाराशे.